पाटील कसा दौरा असेल तेरा तारखेपर्यंत आता लगेच निघालो आम्ही मी हिंगोली आणि सगळ्यात या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती एक दिवस आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती आपली ताकद दाखवा आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृतीसुद्धा करायची सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करते हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून ताकते नाही या कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्र देशानं आणि जगानं या एकजुटीची दखल घेते त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांवर लढावं आहे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत यायचे आणि शांततेत वापस घरापर्यंत यायचं पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना ही माझी पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत हे त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगतो आजच उद्या परवाच असं चर्चा करतो लगेच काही हरकत नाही कारण हे अंतरवाली इथं कुणी येऊ शकत इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कशी मार्गे लागणार आहेत आणि आता काय आले काय आणि गेले काय पण पुण। हे मराठ्यांचं केंद्र हे दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी पृथ्वीवर आणि अंमलबाजवण्यावर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय त्या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतील आता काही निवडणुका बोलावं लागतं आणि तेरा, तेरा तारखेला तार फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तुमच्या हाती काय पडेल असं वाटतंय काय तुमची सरकार बाबत भूमिका सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाण होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणे की माझं कर्तव्य कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओदिशीला आरक्षण दिलं त्याच ओदिशी यादीत कुंबी म्हणून बाकीच्या ज्या एक शहाऐंशी जाती होत्या त्यांच्या पोटजाती जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात तर मराठ्यांची पोटजात कुंबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं कीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हे सुद्धा आंतरवाली सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील या आम्हाला असे आणखीन आमच्या या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या पण सातच दिवस आहे तेरा तारखेला बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ञांचं म्हणणं आहे तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असत तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणार तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा ताकी त्यानंतर कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्टीला आम्ही पहिल्यापासून थांबले दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची नावी लागेल दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आला आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतो किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की येस कुस्तो अच्छा होंभूरराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये माझ्यामध्ये आणि त्यांनी जे सांगितलं सगळं आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबाद दिले त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजेसाहेबांनी साहेबांनी तीन दिले असंही वाटतंय की स्पीडनं काम करतात की असं वाटतंय कारण रात्री कोण असं आज साहेब आणि ते काम करण्याची पद्धत त्यामुळे तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटतं कारण हे बघा आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी आहे विश्वास ठेवावा लागणार आहे नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी येतो आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंग मुलीपासून आहे आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकते एकत्र येणार थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाच्या दिवशी विठुरायाची वारी पण समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती काही ते मराठीत सगळे बाहेर निघणार आणि आणि सरकारला जागा करायचं पा, मग पाटील तुम्ही आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृता रॅ जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार तुम्ही नुसते बघा आणखी मुंबईत जायचं रॅली ती रॅली लई डेंजर होणार पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल कारण माणूस खुनशी एक खोडसा सवय पहिल्यापासून कुणाची पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इथून मागही केलंय आमच्या पुढं आंदोलन करणं आमच्याच पुढे हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही आता ती म्हणजे काय नाही एवढ्या मोठ्या माणसानं संविधानच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकांना सांगून फुगवी त्यांना काय आमिष दाखविल त्यांना काही पद दाखविल आणि आमच्या रॅलयात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लागेल कारण त्याला सगळा जबाबदारच मग सगन भुजबळ असणार हो कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार कारण ते सरकारमध्ये